जय जय रघुवीर समर्थ. जय जय रघुवीर समर्थ. श्रीमद Dasbodh Dashak 14वा अखंड ध्याननाम समास 10वा माया निरूपण नाम. श्रीराम समर्थ. माया दिसे परिनासे, वस्तू न दिसे परी न नासे, माया सत्य वाटे परी मिथ्या असे निरंतर. करंटा पडोनी उताणा, करी नाना परी कल्पना, परी ते काहीच घडेना तैसी माया. द्रव्य दारेचे स्वप्न वैभव, नाना विलासे हावभाव, क्षणिक वाटे परिमाव तैसी माया. गगनी गंधर्व नगरे, दिसताती नाना प्रकारे, नाना रूपे नाना विकारे तैसी माया. लक्ष्मी राय विनोदाची, बोलता वाटे साची, मिथ्या प्रचित तेथीची तैसी माया. दसऱ्याचे सुवर्णाचे लाटे, लोक म्हणती परिते काटे, परी सर्वत्र रहाटे तैसी माया. मेल्याचा महोत्सव करणे, सतीचे वैभव वाढवणे, मसणी जाऊनी रुदन करणे तैसी माया. राखेसी म्हणती लक्ष्मी, दुसरी भारदोरी लक्ष्मी, तिसरी नाममात्र लक्ष्मी तैसी माया. मुळी बाळ विधवा नारी, तिचे नाव जन्म सावित्री, कुबेर हिंडे घरोघरी तैसी माया. दशावतारातील कृष्णा, उपजे जीर्ण वस्त्रांची तृष्णा, नदी नामे पियुष्णा तैसी माया. बहुरूपांतील रामदेवराव, ग्रामस्थांपुढे दाखवी हावभाव, का महाराज म्हणोनी लाघव तैसी माया. देव्हारा असे अन्नपूर्णा, आणि गृही अन्नची मिळेना, नामे सरस्वती शिकेना शुभावळू. सुण्यास व्याघ्र नाम ठेविले, पुत्रास इंद्र नामे पाचारिले, कुरूप परी आळविले सुंदराईसे.
मूर्ख नामे सकळकळा, रासभी नामे कोकिळा, नातरी डोळसेचा डोळा फुटका जैसा. सावली आणि अंधकार, एक होता तेथीचा विचार, उगाची दिसे भास मात्र तैसी माया. श्रवण बोटे संधी करतळ, रविरश्मे दिसती इंगळ, रम्य आरक्त कल्लोळ तैसी माया. भगवे वस्त्र देखता मनाला, वाटे अग्नची लागला, विवंचिता प्रत्यय आला तैसी माया. जळी चरण करांगुळे, आखूड लांबे किरकोळे, विपरीत कान दिसती जळे तैसी माया. भोवंडीने पृथ्वी कलथली, कामिणीने पिवळी झाली, सन्निपातस्था अनुभवली तैसी माया. कोणी एक पदार्थ विकार, उगाची दिसे भासमात्र, अनन्याचा अन्य प्रकार तैसी माया. इति श्री दासबोधे गुरुशिष्य संवादे माया निरूपण नाम समास 10वा. जय जय रघुवीर समर्थ.